नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
आज आपण नरखेड या गावात आहोत. या ठिकाणी नरखेड गावचे संतोष आण्णा पाटील हे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांनी काय कामं आपल्या गावात केलेली आहेत का?
बरेच केले ते.
त्यापैकी नदीवर पूल बांधला म्हणतात.
बांधलाय आणि चालू आहे काम.
बर. हां, तर त्यांना गावातून मतदान होईल का?
होईल.
हां,
आता गावचा आहे म्हणल्यावर होणारच आहे मतदान.
बर. पण या ठिकाणी न लखन शिंदे असं एक उमेदवाराचं नाव येतं आहे,
बर.
तर त्यांच्याबद्दल काय?
त्यांच्याबद्दल म्हणजे शेवटी कसं आहे, गावातली धरणार,
हं,
तुम्ही ते माणूस गावातला तरी
गावातला नेता धरणार.
हं.
ती शिंदे बी चांगला आहे, वाईट नाही म्हणायचं.
ओके. हां.
दुई बी चांगली आहे ती, पण गावातला माणूस धरणार.
ते ते बी चांगली आहे ती, पण तुम्ही म्हणत नाही,
हं.
पण ते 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 करत्यान वळवील का आमच्या करत्यान वळवीत अहो का?
हां. नाहीच की. हं, हं.
मग आमच्या करताना तुम्ही वळवा लागला.
हं, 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 हं.
थोडे बोला माझं काय.
आतापर्यंत तुम्ही जरा ज्येष्ठ दिसताय. आतापर्यंत आपल्या गावात अ, शहाजीराव पाटलानंतर राजन पाटलाच्या अंडरमध्ये आपलं गाव गेलं.
हां
गा राजन पाटील ज्या माणसाला जिल्हा परिषदेला उभा करत होते
हां
हम्म.
त्यांनाच निवडून गावातून दिलं किंवा गावातून मतदान होत होतं. गावातला माणूस नव्हता आतापर्यंत.
नव्हता नव्हता.
बरं नव्हता. हां
तर आता यावेळेला आपल्या गावातून अ, संतोष आण्णा पाटील आहेत, तर त्यांना तिकीट मिळालं आहे शिवसेनेकडून धनुष्यबाण,
बरं.
हम्म.
तर ते बरोबर झालं आहे किंवा कसं काय?
धनुष्यबाणाचा बी उमेदवार चांगला आहे आणि भाजपचा बी चांगला आहे.
बर.
आम्हाला काय करताय?
हा, असं आहे, दुई बी उमेदवार चांगला आहे.
हं.
तर
बरं बरं.
आम्ही उमेदवाराला कुठं नाव ठेवू?
मग आता त्यांच्या त्यांच्या नशिबानं त्यांचे पुण्याई त्यांना घडेल.
हं. पण आपल्या गावातले संतोष पाटील आहे ती.
आपल्या गावातलं संतोष पाटील आहे तर बाराने मतदान त्याला जाईल आणि चाराने दुसरीकडे जाईल.
हं, बरं बरं बरं. आता त्यांनी संतोष अण्णांनी अं, एक कोटी रुपये शाळेला आणलेत म्हणले आणि
बरं.
एक कोटी रुपये आहे गे केलं भारी भारी जुनं नाही तर आजपर्यंत आले बी आणि गेले बी, पण संतोष अण्णासारखं काम महान कुणीच केलं नाही.
पुलाचं काम चालू आहे म्हणले, तर हे ब हां. हं. बर.
संतोष अण्णानं गावात आल्यापासून सत्तेवर नसताना
हं.
कामं बरीच केली.
बर.
मग त्याची वल्लाची त्याची ह्या गावाची जन्मभूमी एक असल्यामुळं मतदान त्याला भरपूर पडणार.
हं. आता त्याच्या जोडीला त्यांचे लहान भाऊ उमेश पाटील आहेत, तर ते पण ह्याच्या अगोदर ह्या गटातून निवडून का उभं राहिले होते.
आणि हम्म भरघोस मतानं निवडून आलेला आहे ते.
हं.
हम्म.
आता उमेश पाटील सात हजार मतांना निवडून आले ते, तर संतोष अण्णा त्यापेक्षा जास्त मतांना येतील का काय काय अडचण आहे?
नाही नाही, ती सांगू शकत ना आम्ही.
हां बा हां हां हां.
फक्त कसं आहे, उमेदवार दुई बी चांगला आहे, तर त्या पण कर्तव्य ह्यांचं भारी आहे अण्णाचं.
हं. हं.
त्यामुळं शंभर टक्के निवडून ही ती अण्णा येणार.
हं.
मग पाचशेवर येऊ, हजारावर येऊ, अगर
दहा हजार नाही
दहा हजारांनी येऊ,
हं.
त्याचं काय कुठचं काय, पण
बरोबर होय की होय.
पण ती निवड येणार.
आघाडीने येणार.
आघाडीने. हं.
ही उभा राहिलेला जर माझा स्वतःचा पाहुणा आहे, पण परगावचा आहे
हं. हं, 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 हं. शिंदे.
शिंदे.
हं.
माणूस चांगला आहे, पण शेवटी कसं असतं, आई बाप आपल्या लेकराला धरतं का बाहेरल्या लेकराला धरतं, मग तशी कथा होणार.
होय. आपल्या. हं.
आपलं आपलं लेकरू मांडीवर घेणार,
म्हणजे नरखेड गावातून जास्त वोटिंग होणार अण्णाला.
जास्त म्हणजे भरपूर लीड जाणार.
हं. शहाजीराव पाटलानंतर गावात विकास झाला नाही.
अहो शहाजीराव पाटलाच्या आतापर्यंत जी पुढारी झालेत ती शहाजीराव पाटलाच्या नकाची बी कोणाला बराबरी आलेली नाही
<clears throat> हं.
करू बी शकलं नाही तुम्ही.
आणि कोण करू बी शकलं नाही.
हं, हं.
दोन दोन पुढारी झटून सुद्धा ती दोनशे तीनशे मतानं शहाजीराव आमदार स्वतः पावरीवर येत होतं निवडून.
आणि पासष्ट मताना आलाय
हं.
हा, कवाच पडला नाही
कवाच पडला ना.
हं.
अजूनही कशात काय नसताना
त्याला, कुठलाही
पक्षाचा संबंधच
होय.
काडीचा आधार नाही, पक्षाचा नाही, कुठं सत्तेवर नाही,
येत नाही, कर्तृत्वानच पाहिजे गावात.
हं.
तरी सुद्धा त्यानं पाच दहा पाच कामं चांगली भारी आणली,
चांगली केली ती.
हं, हं, हं.
कामं चांगली आणली तिने,
पद नसताना कामं केल्यावर पद दिलं तर मग अजून.
वाढायला लागलं,
जास्त होणार.
हं.
प्रोत्साहन मिळणारच आहे की.
हं. हं. बरोबर. तुमचं नाव काय? काय करता तुम्ही?
मी कुंभार.
बरं बरं बरं. दादा तुमचं?
माझं माझं नाव शिरारी आहे.
हां. श्री हरी. बरं बरं बरं. दादा तुमचं?
लक्ष्मण.
बरं बरं बरं.